गुरुवार हा दिवस श्री विष्णूला समर्पित करण्यात आला आहे. त्यामुळे श्री विष्णूला प्रसन्न केल्याने आपल्या आयुष्यातील अनेक संकटांवर मात करता येते. गुरुवार हा दिवस गुरुग्रहाशी संबंधित होतो. गुरुवारी तुम्ही काही उपाय केल्याने तुम्हाला पैशापासून ते करिअरपर्यंतच्या अनेक समस्यांपासून मुक्ती मिळू शकते. गुरुवारी कोणते खास उपाय करायला हवेत जाणून घेऊया. मनी प्लांटचे झाड. आपल्यापैकी अनेकांच्या घरात मनी प्लांटचे झाड पाहायला मिळते, जिला पैसा आकर्षित करणारी वनस्पती मानली जाते. घरामध्ये मनी प्लांट लावण्याचे वास्तुशास्त्रात अनेक फायदे सांगितले आहेत. घरात मनी प्लांट लावल्याने घरात सुखसमृद्धी येते, तसेच अनेक प्रकारचे वास्तुदोषही दूर होतात. जाणून घेऊया गुरुवारी मनी प्लांटचे खास उपाय केल्याने कसा फायदा होतो. मनी प्लांट दिशा. वास्तुशास्त्रानुसार घराच्या उत्तर किंवा पूर्ण दिशे पूर्व दिशेला मनी प्लांट लावायला हवा. वास्तुशास्त्रात ही दिशा कुबेर देवाची मानली जाते. याशिवाय पूर्व दिशाही शुभ आहे. आर्थिक चणचण मिटवण्यासाठी अनेकदा मनी प्लांट लावल्यानंतरही आपल्या घरातील आर्थिक स्थिती सुधारत नाही. परंतु पिवळा किंवा लाल रंगाचा धागा सात वेळा गुंडाळून मनी प्लांटमध्ये गुरुवारी ठेवल्याने अतिशय फायदेशीर ठरते. असे केल्याने तुम तुमच्यात धनसंपत्ती वाढ होण्यास सुरुवात होईल. गुरुवारचा उपाय. वास्तुशास्त्रानुसार गुरुवारी मनी प्लांटच्या पानावर चण्याची डाळ किंवा गूळ लावून भगवान विष्णूंना अर्पण करा. त्यानंतर ते पान गाईला खाऊ घाला. असे एकवीस गुरुवारपर्यंत केल्याने श्री विष्णूची कृपा राहील. करिअरमध्ये बदल घडतील. हिरव्या रंगाची बाटली. गुरुवारी हिरव्या रंगाच्या बाटलीत मनी प्लांटचे झाड लावा. घराच्या उत्तर दिशेला हे झाड लावा. दर गुरुवारी त्याचे पाणी बदलून त्यात हळद घाला. असे केल्याने पैशाची आणि धान्याची कमतरता दूर होते.